हिवाळा संपत नाही तोच पिण्याच्या पाण्याच्या टंचाईला सुरुवात झाल्याचे चित्र सध्या धडगाव तालुक्यातील डोंगराळ भागाचे आहे. राज्यातील थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळच्या जवळ असलेल्या केलापाणी गावात आजही रस्ता नसल्याने इथल्या आदिवासी बांधवांना मोठ्या समस्येला समोर जावे लागत आहे. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासूनच पिण्याच्या पाण्याच्या टंचाईच्या तीव्र झळा पाहायला मिळत आहे. चक्क हंडाभर पाण्यासाठी आदिवासी महिलांना चार ते पाच किलोमीटर पायपीट करत डोंगर वाटातून जीवघेणा प्रवास करत साधारणतः दोनशे फूट खोल दरीत उतरून पिण्याचे पाणी आणावं लागत असल्याचे दुर्दैवी चित्र सातपुड्याच्या डोंगर रांगामध्ये पाहायला मिळत आहे.
माझे नाव रंजना वसावे. आम्हाला पाणी घ्यायला पाणी घ्यायला येतो आम्ही चार पाच किलो अंतरावरून. नदीच्या झऱ्यातून पाणी घेऊन जातो आम्ही.
पाणी भरता?
दररोज पाणी घेऊन जातो आम्ही डोक्यात घेऊन. चार चार पाच किलो अंतरावर घेऊन जातो आम्ही डोक्यावर पाणी घेऊन.